माझी किडनी फेल गेली साले माझं चौथे. माझी किडनी फेल गेली माझं चौथे. माझी किडनी फेल गेली माझं चौथे.
अजून पैसे मागताय, अजून पैसे घेता नाही दादा.
मुलांना माझ्या बायको पोरांना त्रास दिला साले माझा.
किडनीच्या बदला FIR करणे आम्हाला नाही म्हणतो तो जबाबदारी घेण्याचं. पुरे पोलीसवाले त्याच्याकडे होऊन गेले, एका कर्मचाऱ्याकडनं कोणी नाही आहे. लहान मुलांचा हाल करताय दादा. करायचे ना तर टाका तुम्ही बाहेर जाऊन सर.
एक मिनिट. हा भाडखाव तू देत नाही ना मुंबईचा खर्च माझा चौथ. लक्षात ठेव परत. किडनी फेल गेली म्हणजे माझं चौथे.
चला, गाडीत बसून घ्या तुम्ही.
काय बसा,
हा, बस बस, चल. काय नंबर आहे?
चल मध्ये घे.
आपण गेली नोकरी आहे गेलो साहेब, भीती गेली.
आम्ही वापस आलो सोनोग्राफी घेऊन सर, तर म्हणे निघून जाईल गोळ्या औषध घ्या.
ए जी न्यूज आलेला आहे.
आम्ही एक वर्ष रस्त्याने झालं आणि आता किडनी फेल झाली दादा.
काय पेशंट साहेबांना फोन लाव. कुठला आला त्याला म्हणा आताच्या हातातून विषय गेला म्हणा. आता जी न्यूज आले म्हणा, आताच्या हातातून विषय गेला म्हणा. मी फक्त भाऊ मला किडनी काढायचा खर्च द्या. आणि यांना 1-2 कोटी मी मागत नव्हतो.
ऑपरेशन सक्सेस केलं की ऑपरेशन फेल केलं यांचं.
मी 1-2 कोटी यांनी माझ्या ऑपरेशन केलं मुतखड्याचं. माझ्याकडे ऑपरेशनच्या पहिल्याची सोनोग्राफी आहे आणि ऑपरेशन झाल्यानंतरची बी माझ्याकडे सोनोग्राफी आहे भाऊ.
ऑपरेशन
यानं 3 महिन्यांना आता आल्यानंतरही मला 25,000 रुपये पाहिजे.
किडनी फेल झाली. आयकॉन हॉस्पिटल डॉक्टर, सर्वचे डॉक्टर आणि ना औरंगाबादचे डॉक्टर सर्व म्हणाले की किडनी फेल झाली, काढून टाका म्हणे. कारण की खडा अटकला होता, खड्याचं ऑपरेशन केलं आणि एक वर्षभर यांनी गोळ्या
बी माझ्याकडे सोनोग्राफी रिपोर्ट आहे.
अजून म्हणतोय की एका किडनीवर औषध जगा. तर कोण म्हणतो जगाची मेन याची किडनी काढायला पाहिजे. किडनीच्या बदले किडनी द्या म्हणा, 95% काम करणार. आमचं एवढंच म्हणणं आहे. नाही दोन्ही मुलं आम्ही कोणी कोणाचा भरोसा आहे.
जळगाव पोलीस दलाचा कर्मचारी आहे भाऊ मी. मी जळगाव पोलीस दलाचा कर्मचारी आहे. मला न्याय द्या, मला मी किडनी गेली, मला न्याय द्या. हा डॉक्टरला म्हटलं किडनी काढायचा तरी खर्च देतो मी नाही म्हणतो तो. तुला काय करणार ते कर म्हणतो. तुझ्याकडे काय प्रूफ आहे म्हणतो. कुठलं ऑपरेशन झाल्यानंतरची बी माझ्याकडे सोनोग्राफी रिपोर्ट आहे, ऑपरेशनच्या अगोदरची बी आहे. एक वर्षापासून ते फेऱ्या मारतो, मला हकलतोय हा.
बिल मागून आलं तरी दिलं नाही. माझ्या मम्मी कॅन्सरने मेली.
माझी किडनी फेल झाली बाबा. किडनीतून मी नळी टाकली आहे, किडनीतून मी नळी टाकली आहे. माझ्या किडनीतून नळी काढली आहे डॉक्टरने. किडनी फेल केली माझी. औरंगाबादला बी जाऊन आलो मी. जळगावला आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट होतो मी. डॉक्टर सरदे डॉक्टरकडे जाऊन आलो मी. माझे रिपोर्ट आले. मला न्याय कुठून भेटेल? मला न्याय कुठून भेटेल?
सगळं ठीक होईल मॅम.
किडनी फेल केली पाहिजे डॉक्टरनी. किडनी फेल केली अभय चौधरीने. त्या अभय चौधरीने किडनी फेल केली.
पिणारा खाणारा आणि
किडनीमध्ये नळी टाकली माझ्या.
PSI ची तयारी करता, PSI चे पेपर पास होत आहे.
ग्राउंड मारला जाणार नाही.
आता ग्राउंड मारला जाणार नाही.
माझ्या मुलाचं काय होईल? माझ्या मुलं लागला नाही माझ्या मुला. नाही नाही, इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब. हा मानसिक ताणतणाव बघा, माझ्या बायकोला रक्ताची उलट्या होत्या मानसिक ताणतणावामुळे. एवढा स्ट्रेस, एवढा डिप्रेशन आहे डॉक्टरमुळे आम्हाला. रक्त काढतो तोंडातून ती. आता टेन्शन घेऊन घेऊन जरा अर्धी होऊन गेली ती. माझा ताण घेऊन घेऊन ती अर्धी होऊन गेली. स्ट्रेस आला की तोंडातून रक्त येतं. न्याय मागत मागत आम्हाला हकलून देता इथून डॉक्टर लोक. त्यांच्याकडे ऑपरेशन केलं रे म्हणतात, आमच्याकडे ऑपरेशन केलं नाही.
बस. रक्ताची
करतच नाही, मला हकलता सर हे.
ते केस कसे काढले?
हे मी आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट होतो, जळगावच्या आयकॉन हॉस्पिटलला. मला जेव्हा त्रास होऊ लागला ना, मला तिची चक्कर पडीन नाही, तिला उलट्या होत आहे, पण थांबा तिच्याजवळ. चेकअप केला यांनी. मग यांच्याकडे एक महिना पहिले आलो होतो मी आणि मला हकलून दिलं इथून. मी आयकॉन हॉस्पिटलला गेलो, तिथं सोनोग्राफी, तुमची किडनी फुगलेली आहे, तुम्ही CT scan करा. CT scan केला, 1.5 लिटर सेप्टिक काढला माझ्या किडनीमधून. ते म्हणतात तुमची किडनी चॉकअप झालेली आहे. त्याच्या
काय सांगणार आहे की पेशंट आपल्याकडे आले होते, शासकीय जे आहे, पोलीस दलामध्ये आहे, त्यांची किडनी फेल होण्याची चर्चा त्यांनी सांगितलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, कधी ऍडमिट झाले होते, किती फीज लागली होती?
बरोबर, सगळं सांग. 2019ला मी सगळ्यात प्रथम यांचं ऑपरेशन केलं होतं डाव्या किडनीचं. त्याला RIRS surgery केली होती डावी साईडचं, बरोबर. 2019ला मी ऑपरेट केल्यानंतर त्यांना बाकीचा काही प्रॉब्लेम नाही. मध्ये मध्ये ते यायचे, पेन, हलकं फुलकं पेन राहायचं. तेव्हा 2023 नोव्हेंबरला ते सडन एकदम कोलॅप्स स्टेटमध्ये आले. 7 नोव्हेंबर 2023 त्या टायमाला ते आले, तेव्हा त्यांना सिव्हिअर दोघं किडनीमध्ये पेन चालू होता. सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यावर उजव्या किडनीच्या तोंडावर 14 mmचा स्टोन अडकलेला होता. 14 mmचा स्टोन अडकलेला होता, तर त्यांना मी ऑपरेट सांगितलं होतं. पण म्हटलं मला काही कारणात मी बाहेरगावी जातोय, तर तुम्ही दुसरीकडे करून घ्या. तर ते म्हणे नाही, आपण गावाकडचे, तर मागचंही ऑपरेशन आपण केलंय, तर हे ऑपरेशन तुम्हीच करा. आणि त्या संदर्भात बोलणंही झालं. तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 8 नोव्हेंबरला मी त्यांचं ऑपरेट केलं. 14 mm स्टोन होता. त्याच्यानंतर 8 नोव्हेंबरला, 9 नोव्हेंबरला मायावती त्या आयकॉनला ॲडमिट झाले, कारण की मी आउट ऑफ स्टेट होतो, तर मी ते तिकडे ॲडमिट झाले. मग त्याच्यानंतर ते डिसेंबरमध्ये मला आले आणि मी DJ stent जो टाकलेला असतो तो काढला.
DJ stent काढल्यानंतर त्यांना थंडी ताप का काही आला जानेवारीमध्ये. मग जानेवारीमध्ये ते माझ्याकडे आले. एक्झॅक्ट डेट नाही माहिती, पण 12 किंवा 14 जानेवारीच्या दरम्यान ते माझ्याकडे आले. तेव्हा त्यांनी सोनोग्राफी केला आणि सोनोग्राफीमध्ये 6 mmचा स्टोन आढळला. ते म्हणे त्याच्यामुळे मला त्रास होतो आहे. हां, ह्या मागच्या ऑपरेशनचं आमचं 70,000चं पॅकेज ठरलं होतं. त्यांनी 45 दिले होते, 25,000चा चेक दिला होता. ते म्हणे दादा आपण ओळखीचेच आहे, 45चा चेक द्या, फक्त मी तारीख टाकत नाही आहे त्याच्यावर, याच्यासाठी टाकत नाही, माझ्या अकाउंटमध्ये आता पैसे नाही आहे. म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. तर तो चेक मी ठेवलेला आहे अजूनपर्यंत. त्याच्यानंतर मी ते जानेवारीत जेव्हा आले तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्हाला कधी हे करायचं असेल, ऑपरेट करायचं आहे तर रिमाइंडर अमाऊंट देऊन द्या, मी ते करून देतो. नॉर्मली शासकीय योजनेमध्येही, महात्मा ज्योतिबा फुले स्कीममध्येही कुठल्याही स्टोनचं PCNL किंवा किडनी स्टोन ऑपरेट केला तर less than 6 mm is acceptable, that is the government. त्याच्यानंतर ते डायरेक्टली माझ्याकडे नोव्हेंबरला आले, ह्या नोव्हेंबरला 2024, नोव्हेंबर 2024ला आलेत आणि त्यांनी बिल मागितलं. म्हटलं मागची अमाऊंट तुम्ही दिले की मी बिल देऊन देतो. मग तेव्हाही ते फार ॲरोगंटली बोललेत की तुमच्याशी मी माणुसकीने वागतोय म्हणून तुम्ही माझा म्हणे जास्त हे करताय. म्हटलं बाबा पण तुम्हाला आता काही त्रास आहे ना? त्रास नाही म्हणते, मध्ये मध्ये होत राहतो, पण म्हणे मी पैसे देत नाहीये म्हणून तुम्ही मला त्रास देताय म्हणे. म्हटलं अरे बाबा बिल जेव्हा मी जितकं झालेलं आहे तुम्ही बिल देणार तर मी पक्क बिल देतो. त्याच्यानंतर ते आज डायरेक्ट आले. आज आल्यानंतर त्यांची किडनीमध्ये पस जमलेला होता किडनीमध्ये. त्याच्यानंतर त्यांना PCN tube already टाकलेली आहे, किडनीचे अँटीबायोटिक्स घेतलेले, ना औरंगाबादला रिपोर्ट करून आले. त्याला रिनल स्कॅन म्हणतात. तो रिनल स्कॅनमध्ये किडनी 3% to 5% काम करते असं दाखवलेलं आहे. आता PCN tube म्हणजे किडनीला नळी टाकलेली आहे, ती नळी टाकल्यानंतर 3 to 6 weeks आपल्याला थांबावं लागतं की ती किडनी किती सुरू होते ते बघायला. 3 to 6 वीक्समध्ये DTP renal scan परत करावा लागतो. तो परत केल्यानंतर आपल्याला समजतं ही किडनी काम करते का नाही करते आणि याच्या पुढे काय करायला पाहिजे. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे माझ्याकडनं निग्लिजन्स झाला आहे आणि माझं म्हणणं एक आहे, यांना जे सगळ्यांना वाटतं की हा स्टोन is the culprit, तर stone is not the culprit, it is basically ureter stricture. ती नळी चोकअप आहे. ही नळी कशामुळे चोकअप होते? जे पहिलेचा जो 14 mm स्टोन कंटिन्युअस आपण बरेच दिवस बरेचदा आपण म्हणतो की 5 mm स्टोन, 4 mm स्टोन काहीच करत नाही, पण आम्ही 8-8 mm स्टोनसाठी, 6-6 mm स्टोनसाठी किडन्या काढलेल्या आहेत. कारण की कधी कधी त्या स्टोनमुळे तिथे इजा होते आणि स्ट्रिक्चर होतं, त्या स्ट्रिक्चरमुळे ती किडनी निकामी होते.
सर, आता त्यांची आत्ताची परिस्थिती काय, आपण तपासणी केलेली आहे का आणि एकूण बिल किती झालेलं होतं?
आता तर काहीच घेतलं नाही.
हे मागील
मागील 70,000 होतं, 45 दिले.
त्यांचं म्हणणं आहे लाख रुपये दिलेले आहे.
खोटं आहे सगळं.
अरे बाबा बाबा बाबा, आता सगळं बरं, हे सगळं खोटं आहे. आता त्यांनी जेव्हा इथे होते तेव्हा त्यांनी 45, त्यांच्याबरोबर जे LCB का कोण होते ते हेमंत पाटील, तेही सांगतील, त्यांनीच स्वतःहून सांगितलेलं आहे की 45,000 मी दिले, कॅश दिले, 25चा चेक.
तपासणी केली का?
आता तपासणी म्हणजे रिपोर्ट बघितले मी, कारण की त्यांचा मूडच नाही माझ्याकडनं काही करायचा. त्यांचा एकच एम आहे की मला तेच, त्यांचा एम एकच आहे की मी हे करेन, मला पैसे पाहिजे.
त्यांची मागणी अशी की मला नुकसान भरपाई द्यावी.
आपली भूमिका काय?
माझा एकच तुम्हाला प्रश्न आहे की म्हणजे डॉक्टर पेशंटच्या मागे फिरायला पाहिजे का, की तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही यायचं नाही, कॉम्प्लिकेशन करून यायचे आणि मग डॉक्टरला बोलायचं. You have diabetic, तुम्ही त्यांची HbA1c check करा की काय कंट्रोल आहे त्यांच्या डायबिटीसचा, तुम्हाला समजून जाईल की is badly control. हे जानेवारी 2024लाही जेव्हा आले होते तेव्हा त्यांचं तसंच होतं, सिव्हिअर फिवर वगैरे होता, HbA1c वगैरे डिरेंज होतं, डायबिटिक पेशंट आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली 4-1 महिन्यानंतर, म्हणजे डायरेक्ट 10-11 महिन्यानंतर नाही, 13 महिन्यानंतर आले.
आपली भूमिका काय?
आता याच्यात माझी काही चुकी नाही.
आपलं नाव आणि पद?
डॉक्टर अभय रमेश चौधरी.
काय सांगावं लागतं, स्वतः पोलीस दलामध्ये आपण आहे, किडनीचा आजार झालेला होता, त्याच्यानंतर स्टोनचं म्हणण्यात आलं होतं, एका खासगी जळगावच्या खासगी दवाखान्यात उपचार करण्यात आलं होतं, मात्र आपण त्यानंतर उपचारासाठी बाहेर गावी गेले. नेमकं काय प्रकरण आहे आणि आपण आता एक कर्मचारी, शासकीय कर्मचारी पोलीस असल्यानंतर आज कपडे काढून बसावं लागतंय?
सर, हे 9/10/2023चे सोनोग्राफी रिपोर्ट आहे. याच्यात मला 13.3 mmचा खडा होता. मी या डॉक्टरांकडे ऑपरेशन केलं, डॉक्टर अभय चौधरी, संजीवनी हॉस्पिटल जळगाव. या डॉक्टरांकडे मी ऑपरेशन केलं सर. यांच्याकडे ॲडमिट अँड डिस्चार्ज आहे माझं 8/11/2023. यांनी माझ्या पोटात नळी टाकली भाऊ, ऑपरेशन केल्यानंतर स्टेंट टाकतात ती. यांनी माझी 1 जानेवारीला स्टेंट काढली पोटातून. 1 जानेवारीला स्टेंट काढल्यानंतर मला पोटात दुखायला लागलं, भरपूर दुखायला लागलं पोटात, रक्तस्राव चालू झाला माझ्या लघवीतून. मी 14 जानेवारी 1 तारीखला 2023च्या सोनोग्राफी केली. 2024च्या 1-1.5 महिन्यात भाऊ या डॉक्टरांनी मोठ्या स्टोनचे छोटे छोटे तुकडे केले आणि 8 mm, 4 mm, 3 mm माझ्या किडनीतच राहू दिले. मी माझ्या लघवीतून रक्त येत होतं, मी या डॉक्टरांकडे आलो, सर माझं रक्त येतं काय करू? ते मला म्हणाले परत दुसऱ्या ऑपरेशनचे मला पैसे दे. मी 2019ला या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं, मी यांना 1 लाख रुपये दिले, 70,000 दिले. मी परत त्यांच्याकडे ऑपरेशन केलं, मी परत त्यांना 60,000 दिले. या डॉक्टरांच्या चुकीमुळे परत किडनी स्टोन राहिले. मी या डॉक्टरांना कुठून पैसे देऊ? त्या डॉक्टरांनी मला गोळ्या औषधी दिल्या, म्हणे गोळ्या औषधी दे का खडा पडून देईन. भाऊ 6 महिने मी डॉक्टरांकडे आलो, मला लघवीतून रक्त थांबलं नाही. 6 महिन्यानंतर माझी नडी चॉकअप झाली, माझी किडनी फुगली.
डॉक्टरांकडे वारंवार येत होतो मी, हे मला वरती येत येऊ देत नव्हते यांचे लोक मला, हे लोक मला वरती येऊ देत नव्हते. शेवटी 15 तारखेला मी अत्यंत अस्तव्यस्त झालो. फेब्रुवारीला आयकॉन हॉस्पिटलला मी ॲडमिट झालो. त्यांनी माझा CT scan केला, Icon hospital Jalgaon. CT scan केल्यानंतर समजलं माझी किडनी फुगलेली आहे. माझ्या किडनीतून 1.5 लिटर सेप्टिक काढलेलं होतं.
रक्त काढलं त्यांनी.
सेप्टिक काढल्यानंतर मी औरंगाबादला गेलो सिग्मा हॉस्पिटल, तिथं मी DTPA test केली. DTPA टेस्टमध्ये सांगितलं तुमची किडनी निकामी झाली. मी त्यांना कारण विचारलं का निकामी झाली, म्हणे सर तुमचे किडनी स्टोनच्या खडे तुमच्या नळीत फसून गेले, ते न निघाल्यामुळे तुमची किडनी चॉकअप झाली, तुमची किडनी फुगून गेली, त्याच्यामुळे ते निकामी झाली. ती निकामी झाल्यामुळे हा रिपोर्ट आहे निकामी झाल्याचा. माझी किडनी फक्त 3% काम करते आहे. ते न्यूक्लिअर टेस्ट आहे भाऊ. ते निकामी झाले, आता डॉक्टर म्हणते काढावं लागतील. त्या डॉक्टरकडे मी आलो, हा डॉक्टर म्हणजे तुमचा माझा काही संबंध नाही, तुम्ही माझ्याकडे ऑपरेशन केलं नाही म्हणे. मी या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं नाही भाऊ, रिपोर्ट खोटे आहे का? त्या डॉक्टरचं डिस्चार्ज सर्टिफिकेट आहे. डॉक्टर म्हणतो तुम्ही माझ्याकडे ऑपरेशनच केलं नाही, मी जबाबदार नाही. डॉक्टरांना म्हटलं माझी किडनी काढायचा तरी खर्च द्या, जो असेल 3-4 लाख 5 लाख 10 लाख तू बी द्यायचं नाही म्हणतो हा माणूस.
एका किडनीवर आयुष्य जगात
एका किडनीवर आयुष्य जगतो म्हणे मनुष्य, तुम्ही माझ्या हॉस्पिटलला आलेच नाही, मग हे डिस्चार्ज सर्टिफिकेट कशाचं आहे? त्या डॉक्टरकडे मी हे सोनोग्राफी रिपोर्ट, हे ऑपरेशन हे कशाचं आहे भाऊ?
किडनी काढायचं कोणत्या डॉक्टरने सांगितलं, कुठल्या गावात आपण हे केलेलं आहे?
हे डॉक्टर सरोदे मी यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती म्हणजे आयकॉन हॉस्पिटलला जळगाव.
जळगाव. हां, त्यानंतर कुठं?
हे म्हणतात मी आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट होतो, तिथून मग ते किडनी तज्ञाकडे मला त्यांनी पाठवलं डॉक्टर सरोदे, डॉक्टर सरोदे, सचिन सरोदे. हे म्हणतात तुमची सर किडनी फेल झालेली आहे, काढावं लागेल. ही किडनी माझी फेल करून टाकली डॉक्टरांनी.
आणि किडनी काढायचं कोण सांगतोय?
हे डॉक्टर सचिन सरोदे आणि आयकॉन हॉस्पिटल जळगाव, त्यांचं म्हणणं आहे किडनी जर 15% वरती काम करत नसतील तर ते फेल होते.
आयकॉन हॉस्पिटलची पाचीवार पाराजी पाचवार डॉक्टर.
औरंगाबादला माझी किडनी फक्त 3% काम करते भाऊ.
औरंगाबादच्या लोकांनी काय सांगितलं?
ते तिथं मी न्यूक्लिअर टेस्ट केली, तिथे हे किडनीची टेस्ट असते, किडनी चालू आहे की निकामी झाली, हे DTPA मी टेस्ट केली न्यूक्लिअर, त्या टेस्टमध्ये माझी किडनी फेलची हे फेल दिलं साहेब त्यांनी मला.
आम्हाला किडनीच्या बदले किडनी पाहिजे ना दादा.
काय मागणी आता तुमची?
माझी मागणी सर अशी आहे, माझी किडनी गेली, माझी भरपाई द्या, मग ही किडनी काढण्याचा खर्च द्या, माझा जीव जातो, माझा अवयव गेला, माझा अवयव गेला, माझा एक अवयव गेला साहेब.
ते म्हणताय किडनी एका किडनीवर आयुष्य जगात. PSIची तयारी करतात, PSI pass होतात,
माझे BP आहे होते, माझ्या प्रकृती स्वास्थ्याचा विषय, माझे मुलं लहान लहान आहे, माझे मुलं लहान लहान आहे, माझं वय 35-36 वर्ष, मी किडनी फेल करून टाकली डॉक्टरांनी, मी पुढचं आयुष्य कसं जगू?
दारू वगैरे काहीच घेत नाही ते.
मला कुठलं व्यसन नाही. हे डॉक्टर उर्मट आहे, यांचे मला हाकलून देतात, यांचे लोक मला इथं वरती घेत नाही.
नेमकं काय प्रकरण झालेलं आहे, काय घटना घडली आणि आपण आज ठिय्या आंदोलन पूर्ण परिवारासहित करता, लहान मुलं आहेत, आपले पती कुठं कामाला आहे आणि आजची कंडिशन काय झालेली?
दादा, माझे मिस्टर पोलीस खात्यात कार्य, पोलीस खात्यात येते.
मग एवढं म्हणणं दादा, त्यांनी जे सांगितलं ते खरं आहे, ते रिपोर्ट बी खरे आहे. तो मला म्हणतोय की एका किडनीवर आयुष्य जगलं जातं, ते घरी उलट्या करता, यांना जेवण पचत नाही, यांना टॉयलेटला जाता येत नाही. एक महिन्यापासून मी करते. माझी मुलगी शाळेत नाही सर, एक महिन्यापासून CBSEला शाळेत नाही आहे. सर्व जबाबदारी मी घराची मी उचललेली आहे. माझं लव्ह मॅरेज झालंय सर. सासू सासरे आई वडील, माझी आई वारली कॅन्सरने सर. कोणीच नाही, आम्ही दोन्ही आमच्या आमचं आयुष्य जगत होते सर. अचानक हे यांना त्रास झाला, किडनी फुगली, आयकॉनमध्ये ऍडमिट केलं ना, सर्व प्रकार उघडा झाला सर. आणि मला आज सांगताय किडनी फेल झाली.
कुठल्या डॉक्टरांकडे ॲडमिट केलं होतं, कधी केलं?
अभय चौधरीकडे सर मागच्या वर्षी.
हां, आणि मग
त्याच्यानंतर स्टोन कारणच ऍडमिट केलं होतं सर. स्टोन त्याच्यानंतर बी सोनोग्राफी स्टोनच होते.
हां, किती पैसे लागले होते सुरुवातीला?
त्यांनी कॅश आमच्याकडून
तेव्हा पहिलं त्यांनी थांबा मी सांगते, कॅश त्यांनी आमच्याकडनं 85,000 घेतले, त्यांनी 25,000चा चेक घेतला होता. मी चेक दिला ना, चेक दिल्यानंतर आमचं पोट दुखणं चालू होतं, रक्त येणं चालू होतं, आणि त्यांनी स्टेंट टाकले होते लौकीमध्ये. यांना उठबसचा प्रॉब्लेम होत होता. आम्ही आलो इथं वापस, त्यांना सांगितलं की यांना त्रास होतोय, ते सोनोग्राफी केली, एक्सरे केले, त्यांनी गोळ्या लिहून वाट लावून दिलं सर. होऊन जाईल म्हणे. यांना आम्ही बाटल्यांमध्ये, अशा बाटल्यांमध्ये रक्त लघवी जमा करून आणायचो सर यांना दाखवायला की असं होतंय तसं होतंय सर, आमची मदत करा, होऊन जाईल सर, क्लिअर होऊन जाईल, होऊन जाईल क्लिअर, हेच म्हणत आले.
आता काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी सर, ते मला स्पष्ट बोलले एका किडनीवर औषध जगा तर त्यांनी त्याची किडनी काढून बाजूला ठेवावी. त्याचं बी वय माझ्या माणसाच्या बरोबर आहे.
कोण कोण?
अभय चौधरी, डॉक्टर अभय चौधरी. एका किडनीवर औषध जगाताना आमच्यासारखं माझ्या मिस्टरांसारखं धावपळीचं बंदोबस्त काम त्यांनी करावं किडनी काढून, नाही तर मग पुरी किडनीच्या बदले किडनी द्यायची, किडनीच्या बदले किडनी पाहिजे मला. मला 1 लाख 2 लाख नाही, त्याच्या किडनी इकडची किडनी 95% काम करते ना, 95% वाली किडनी काम करणारी मला त्याला पाहिजे. किडनीच्या बदले किडनी, भविष्यात होणारा खर्च आणि आता होणारा खर्च सर्व पाहिजे मला.
भविष्यात मला जेव्हा खर्च होणार आहे तो सर्व खर्च यांनी करा.
मला कर्जबाजारी झालोय आम्ही याच्या ऑपरेशनासाठी. पहिला बी ऑपरेशन याच्याकडे केलं, दुसरा बी दुसऱ्या ऑपरेशनचे बी पैसे मागतोय.
तुम्ही औरंगाबाद संभाजीनगरवरून आता ट्रीटमेंट करून आले, आता डॉक्टर भेटायला तयार आहेत का तुम्हाला जळगाव?
भेटले आम्हाला ते.
भेटले ते जबाबदारी घेत नाहीये.
काय म्हणतात?
ते म्हणतात माझ्या चेंबरला घुसायचं नाही, माझ्याकडे केलं असेल तुम्ही ऑपरेशन.
ते म्हणताय सर मी जबाबदारी घेत नाही. माझा भाऊ, त्यांचे मित्र, माझे मावसा सर्वे आले, ते जबाबदारी घेण्याचं नाही म्हणताय. ते म्हणताय का किडनीवर कोण म्हणतं आयुष्य जगलं जात नाही, मग त्यांनी त्याची किडनी बाजूला काढून ठेवून द्यायला पाहिजे, त्यांनी त्याची किडनी काढायला पाहिजे, फक्त एवढंच म्हणणं आहे आमचं.
काय नाव आपलं?
अश्विनी चंद्रशेखर सुरंगे.